मेरिस्टम जे वापरतो
शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस दिसतोय ना, ज्याच्यावर तांबेराचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर हा आहे अठरा शून्य शून्य नऊ ही व्हॅरायटी फक्त सी ओ अठरा शून्य शून्य नऊ ही व्हॅरायटी फक्त आणि फक्त आता ही टिश्यू कल्चरचं आहे आणि ही फक्त आणि फक्त तुमच्या तामिळनाडू राज्यासाठी शिफारस आहे, आपल्याकडे नाही. आणि गुळासाठी म्हणून शिफारस केलेली जात आहे. तर आपण चूक होऊ शकते एखाद्या वेळेस. कशी चूक होऊ शकते तर हे बघा, कांड वगैरे ही प्रॉपर वाढ जा लांबी जास्त आहे, जाडी जास्त नाही आहे. पण व्हिडिओ का काढतोय तर एखाद्या वेळेस भविष्यात आपला जो काही फुले ऊस पंधरा शून्य बारा आहे ना, तर त्याच्यासारखं हे दिसत असल्याकारणाने एखाद्या वेळेस आपली चूक होऊ शकते नोंद वगैरे घेताना. तर ह्याचे हे अशा पद्धतीनं ह्याला बडगुरू आहे. डोळा मात्र त्याच्यापेक्षा थोडासा असा बदामी टाईप आहे, बदामासारखा असा फुगीर आणि नामाकृती, पण तो एकदम नॉर्मल आहे. ते अशा पद्धतीनं ही व्हरायटी म्हणजे भविष्यात एखाद्या ॲक्च्युअली हे ऊस विकासचे जे काही फील्ड स्टाफ आहे किंवा शेती विभागाचा जो काही कर्मचारी आहे तर त्यांच्यासाठी माहितीसाठी म्हणून हे आपण हे केलेलं आहे. ह्याच्या ह्याच्यावर अजिबात कुठल्याही प्रकारची कूस ही नाही आहे, एकदम ग्रीन डार्क ग्रीन असा हा ऊस आहे. हे एक लक्षात घ्या, ही सुद्धा ह्याच्यावर पोक्का बोईंगला बळी पडणारी जात आहे. मागे ह्याच्यावर पोक्का बोईंग आलेला होता.